नमस्कार, आज आपण पाहणार आहोत पैलवान संभा खाडे काझड विरुद्ध पैलवान विराज पवार मगराचा निमगाव. ही कुस्ती बारामतीच्या शारदा प्रांगणवर झालेली आहे. खूप चांगली कुस्ती झालेली आहे. संपूर्ण कुस्ती पहा.
संभाची कुस्ती सुरू होते. संभा या नावात फार मोठी ताकद आहे. ज्या छत्रपती संभाजी महाराजांना स्वराज्याचं रक्षण केलं त्या छत्रपती संभाजी महाराज यांच्या नावावरून एका पैलवानच्या नावाची सुरुवात होते, तो संभा खाडे काझड इंदापूर आणि विराज पवार मगराच निमगाव अशी कुस्ती प्रारंभ होते.
चौतीस नंबरची कुस्ती धीरज पवार वाणेवाडी हात वर कर धीरज.
कुस्ती लढण्याची आयट आणि ढबगा, कुस्तीतला लहानातला सेलिब्रिटी, अख्ख्या महाराष्ट्राला ज्याचा परिचय होतोय तो संभा खाडे आणि नव समोर आव्हान आहे, चोख पवित्र्यात लढतोय तो विराज पवार मल्ल सम्राट रावसाहेब आप्पा मगरांच्या कडक भट्टीमध्ये तोही तयार होतोय. धरेल तिथं डाव मारणार आणि डावाचं चॅनल असणारा संभा, त्याचा पट काढण्याचा प्रयत्न त्या विराज पवारने केलेला आहे. योगेंद्र दादा, तरुणाईचं आयडॉल, तरुणाईसाठी आकर्षण असणारा युवा नेता. शाबास! योगेंद्र दादांचं आगमन होत. जनमानसाच्या हृदय सिंहासनावर बोट ठेवणारा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये तरुणामध्ये ज्यांची क्रेज निर्माण झालेली आहे. शाबास, शाबास! रणवाद्याचा निनाद आणि योगेंद्रनाथांचं आगमन. कर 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 कर. शाबास! एक निष्कलंक चारित्र्य संपन्न आणि धवन क्रांती युवा नेता, या महाराष्ट्राचं भविष्य, बारामती तालुक्याचं भविष्य. शाबास, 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 शाबास!
पंच फिर जरा, पंच फिर भले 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 शाबास शाबास. धुतल्या तांदळासारखा पांढरा शुभ्र निष्कलंक युवा नेता, बारामती तालुक्याचं या महाराष्ट्राचं भविष्य युगेंद्र दादा श्रीनिवास पवार, देशाचे जाणते राजे, या भारताचे भाग्यविधाते शरदचंद्रजी पवार साहेब यांचे नातू. ये कौन कहता है युगेंद्र दादा, ये कौन कहता है हर दिन इंसान मंदिर जाए, कर्म ऐसा होना चाहिए इंसान जहां भी जाए वहां मंदिर बन जाए. असं काम युगेंद्र दादा. बोलो बजरंग बली की
जय. धन्यवाद. कुस्ती निवेदनाचा बादशाह धनाजी मदने. यानंतर चोवीस नंबर पैलवान यश शालगुडे बारामती विरुद्ध पैलवान श्लोक काळभोर उद्दार. मैदानामध्ये कुस्तीला प्रारंभ होतोय.
बोला.
चौसष्ट नंबर.
चौसष्ट नंबरची कुस्ती लागते. पैलवान कार्तिक किडके हात वरती आणि पैलवान आर्यन भोसले ग्रीन. चला, पवारनं कब्जा घेतला खाड्याचा. हे कुस्ती शौकीनासाठी आणि कुस्तीतल्या जाणकारांना संभा खाडेची क्रेज माहिती आहे. त्याचा कब्जा घेणं म्हणजे आगाला आगीला थांबवल्यासारखा आहे, वादळ शमवल्यासारखा आहे. असा संभा मगरमिट्टीमध्ये रोह पैलवान विराज पवारच्या जो पैलवान शबाश थोई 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 वा रे वा, तुतारी फुकणारा माणूस, एक ब्रँड आहे या महाराष्ट्रात आणि देशात, ज्यांच्याकडं, ज्यांच्या सोबत आणि ज्यांच्या अवतीभोवती या देशाचं राजकीय छत्र फिरत आहे, असे या राजकारणातले, सामाजिक क्षेत्रातले भीष्म पितामह सन्माननीय पद्मविभूषण शरदचंद्रजी पवार साहेब यांचा चौऱ्याऐंशीवा अभिष्ट चिंतन सोहळा नातू युगेंद्र दादा श्रीनिवास पवार यांच्या माध्यमातून हे ऐतिहासिक कुस्ती मैदान साकारलं जात आहे. हे देशकार्य, हे राष्ट्रकार्य, हे समाजकार्य, हे देवकार्य, हे देशकार्य. जे बॅरिगेटच्या कडेला किंवा जे व्ही I P कक्ष आहे तिथं सर्वांना माझी विनंती आहे, सन्माननीय युगेंद्र दादानी ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ ओ बच गया, बच गया, बच गया, फिर पकडा गया. ज्यांच्या गळ्यामध्ये I card आहे, हे ऐतिहासिक मैदान आहे, स्वतः युगेंद्र दादांच्या जवळ सुद्धा I card आहे, एवढा मोठा माणूस तरी सुद्धा या मैदानामध्ये जे डिसिप्लिन आहे त्यांचं पालन आहे.
पोस्टरमध्ये बॉक्समध्ये ज्यांच्या कुस्त्या जोडल्या त्या पैलवानाला विनंती आपण हजेरी लावायची आहे मैदानामध्ये. एक मी नम्र विनंती करतोय, भारत देशाचे भाग्यविधाते, आपल्या सर्वांचं दैवत पद्मविभूषण माजी केंद्रीय कृषी मंत्री माननीय शरदचंद्र पवार साहेब यांचं आगमन झाल्यानंतर कोणीही आजूबाजूला कृपया उभे राहू नये ही नम्र विनंती आहे. आणि जी व्ही I P बैठक व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणीच आपण बसून घ्यावं ही नम्र विनंती आहे. मी परत एकदा अनाऊन्स करतो, डाव्या बाजूस बारामती शहर आणि ग्रामीणचे पदाधिकारी बसतील, उजव्या बाजूस मान्यवर कुस्ती क्षेत्रातील नामवंत पैलवान बसतील आणि मुख्य स्टेजवरती पवार परिवारातील जे मान्यवर असतील, मान्य पवार साहेब असतील, श्रीनिवास बापू असतील, त्याचबरोबर युगेंद्र दादा आणि त्यांचे काही सहकार्य मुख्य व्यासपीठावरती स्थानापन्न होतील, ही नम्र विनंती आहे.
एक ते बारा नंबर, एक ते बावीस नंबर पर्यंतच्या कुस्त्या आता सुरू झालेल्या आहेत आणि राहिलेले जे कुस्त्या आहेत त्या बॉक्स मधल्या कुस्त्या आहेत प्रेक्षणीय, आणि त्या प्रेक्षणीय मधल्या कुस्त्या जर सुरू झाल्या तर परत खालची कुस्ती एकही लावली जाणार नाही. आयोजन कमिटीचा अंतिम निर्णय झालेला आहे. संतोष पडळकर सस्तीवाडी आणि प्रदीप ठाकूर सांगली यांनी कपडे काढून तयारीला लागा.
त्यांचं पोरग हो ते ज्यांचं पोरग ते वरात.
चला, प्रेक्षणीय कुस्त्यातली पाच नंबरची कुस्ती.
एक नंबर पासून बावीस नंबरच्या पर्यंत सर्व पैलवान ताबडतोब कपडे काढून तयार राहायचं आहे.
पैलवान अभिजित देवकाते बारामती आणि संग्राम भोसले पुणे तयारीला लागा. शंकर माने बारामती आणि शेखर दोडके हनुमान आखाडा तयारीला लागा. पैलवान नामदेव कोकाटे आणि सुमित मरगजे तयारीला लागा. देवा कदम बारामती आणि सोमनाथ डोंबाळे सुपा तयारी लागा. गणेश खडके भिगवण आणि शिवाजी टकले. ओ ओ ओ
झाली झाली झाली.
ओ
ए सम झाले झाले
त्रेसष्ट नंबर
ओ
गेला.
गौरव लडकत आणि पैलवान भैया लोंढे.
झाले झाले झाले
संभा म्हणतोय सोडकी आणि रोह विजयविराज म्हणतोय मी नाही सोडणार. हे लहान आहे दिसायला बरोबर लय चावट आहे तुम्ही. अगाय I I. आणि पंचाच्या निर्णयानुसार
झाले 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 होते. झालंय झालंय हात
काझडचा आहे संभा, पण त्याला घराकडे तर जाऊ देतो का नाही? मग पोटातला आतडी कोतळा सर्व दिसायला लागलेला आहे.
संभा ए संभा इकडे बघ, इकडे हात कर, इकडे हात करा, हा इकडे.
करा की टाळ्या होत्या लेकरासाठी. जीव जीव.